नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? मी श्रीमती पुरनाळे सोहणी सुभाष, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाबुर्डी घुमट, तालुका जिल्हा अहमदनगर. तर बालमित्रांनो, आज आपण विषय गणित इयत्ता दुसरी घटक स्थानिक किंमत म्हणजे काय हा घटक अभ्यासणार आहोत. तर चला आपण सुरुवातीला काही संख्यांचे वाचन करणार आहोत. अगदी सोप्या संख्या आहेत या. चला वाचूया. 11, 12, 13, 14, 15. येतात ना तुम्हालाही या संख्या वाचन करायला? आपण आणखी दुसऱ्या संख्या वाचूया. बघा बरं. पाहिल्यात ना संख्या? तुम्हीही वाचा हा माझ्या बरोबर आणि अचूक वाचा. ही संख्या आहे 51, 52, 53, 54, 55. छान, तुम्हीही अगदी अचूक वाचल्यात हा, खूप छान. आणखी आपण एक संख्यांचा संच वाचन करणार आहोत. तयार आहात ना सर्वजण? चला आपण वाचन करूया. 61, 62, 63, 64, 65. तुम्ही अगदी अचूक वाचन केलं हा. तर आज आपल्याला काय शिकायचंय मग? संख्यांची स्थानिक किंमत. तर मी तुम्हाला काही हे असे दशक दांडे दाखवणार आहे. तर हे दशक दांडे आपण मोजणार आहोत आणि या दशक दांड्यामध्ये आहेत सुट्टे 10. मग हे आहे एक दशक, हे 2 दशक, हे 3 दशक, हे 4 दशक, हे 5 दशक, हे 6 दशक. म्हणजे तुम्हालाही मोजायचे आहेत ना. आपण आता उदाहरण म्हणून एक संख्या आणि ती कशी दशकात आणि एककात मोजायची ती मी तुम्हाला दाखवते. तुम्हीही मोजून पाहायची हा माझ्या बरोबर.
तर ही संख्या आहे पहिली, ही संख्या आहे पहिली 11. मग आता आपण समजून घेऊया 11. या दशक दांड्यामध्ये आहेत सुट्टे 10. आणि हा एक सुट्टा घेऊया आपण, हा झाला 11. हे 10 सुट्टे, एक दशक दांडा म्हणजे एक दशक आणि हा एकटा एकक म्हणजे एक दशक. 10 आणि हे एक 11 म्हणजे झाले 11. समजलं ना तुम्हाला? तर 11, एक दशक एक 11. तर पुढची अशीच एक संख्या घेऊया आपण. ही पहिली संख्या घेऊया. हा, ही संख्या मोजा बघू, तुम्ही पण वाचन करा. किती आहे ही संख्या? पहिली संख्या ही अगदी बरोबर, ही आहे 61. आपण दशक दांड्यामध्ये ही संख्या मोजूया. हे झाले एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक आणि हे 6. मग आता 6 हे झाले 60. 6 दशक म्हणजे 60 आणि हा एक एकटा म्हणजे एकच एकक. मग 6 दशक म्हणजे 60 आणि हा एक 61. समजलं ना तुम्हाला कसे मोजायचे दशक दांड्याद्वारे हे? तर तुम्ही हे असे दशक दांड्यांचा वापर करून प्रत्येक संख्या मोजून पाहायची आहे, म्हणजे तुम्हाला कळालं दशक आणि एकक. चला तर मग आता आपण एक छानसा व्हिडिओ पाहणार आहोत आणि त्यातून समजून घेणार आहोत स्थानिक किंमत म्हणजे काय. चला तर मग PPT द्वारे पाहूया आपण हा एक व्हिडिओ.
पाठ 9वा, स्थानिक किंमत म्हणजे काय? स्थानिक किंमत. स्थानिक किंमत म्हणजे कोणता अंक कोणत्या स्थानावर आहे हे सांगणे, म्हणजे त्या स्थानावरून त्याची किंमत कळते. उदाहरण म्हणून आपण 35 ही संख्या पाहूया. 3 दशक व 5 एकक. दशक 3 म्हणजे 30 एकक असतात. एका दशकात 10 सुटे असतात, तर 30 हे एककामध्ये 3 दशक असतात. 35 मध्ये 3 ची किंमत आहे 30 व 5 ची स्थानिक किंमत 5.
3 दशक 5 एकक म्हणजे 35. दुसरे उदाहरण पाहूया. 50 या संख्येत 5 दशक आहेत, 0 एकक आहेत. दशक 5 म्हणजे 50 एकक, म्हणजे एका दशकात 10 एकक असतात. 50 म्हणजे 5 दशक, 5ची स्थानिक किंमत 50 आहे आणि 0ची किंमत 0 आहे, कारण 0 एकक स्थानी आहे. 5 दशक 0 एकक म्हणजे 50. आता उदाहरण म्हणून आपण आणखी एक उदाहरण पाहूया. 6 ही संख्या एक अंकी आहे म्हणून 6ची किंमत ही 6 हीच आहे. दुसरे उदाहरण 2 दशक 6 एकक, 2ची किंमत 20 आहे आणि 6ची किंमत 6 हीच आहे. आणखी एक उदाहरण 4 दशक 2 एकक, 4ची किंमत इथे 40 आहे व 2ची किंमत 2 हीच आहे, म्हणजे हे 42 आहेत. पुढचे उदाहरण पाहूया. 3 दशक 4 एकक म्हणजे 34. 3ची किंमत 30 आहे व 4ची किंमत इथे 4 हीच आहे. 65 या संख्येत 5ची स्थानिक किंमत सांगा. 5 ही एकक स्थानी आहे म्हणून 5ची किंमत 5च आहे. 72 या संख्येत 7ची स्थानिक किंमत सांगा. 7 हे दशक स्थानी आहेत म्हणून 7ची किंमत 70 आहे. 50 या संख्येत 0ची स्थानिक किंमत सांगा, कारण 0 हा एकक स्थानी आहे म्हणून 0ची किंमत 0. 40 या संख्येत 4ची स्थानिक किंमत सांगा. 4ची स्थानिक किंमत आहे 40, कारण 4 हे दशक स्थानी आहेत. 88ची स्थानिक किंमत 8 दशकाची सांगा, कारण 8 हे दशक स्थानी आहेत म्हणून 8ची किंमत 80 आहे. 61 मध्ये 6ची स्थानिक किंमत सांगा. 6 दशक स्थानी आहेत म्हणून 6ची किंमत आहे 60. 22 या संख्येतील दोन या अंकांच्या स्थानिक किमती सांगा. 2 दशक स्थानी आहेत म्हणून 20, 2 एकक स्थानी आहेत म्हणून 2. 38 या संख्येतील 3 व 8ची स्थानिक किंमत सांगा. 3 दशक स्थानी आहेत म्हणून 30, व 8 एकक स्थानी आहेत म्हणून 8. 41 या संख्येतील 4 व 1 ची स्थानिक किंमत सांगा. 4 दशक स्थानी आहेत म्हणून 40, 1 एकक स्थानी आहेत म्हणून 1च आहे. 60 या अंकांची स्थानिक किंमत सांगा. 6 दशक स्थानी आहेत म्हणून 60 व 0 एकक स्थानी आहेत म्हणून 0च येईल. 95 या संख्येतील 9 व 5 ची स्थानिक किंमत सांगा. 9 दशक स्थानी आहेत म्हणून 90 व 5 एकक स्थानी आहेत म्हणून किंमत.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत अंकांची स्थानिक किंमत, संख्यांची स्थानिक किंमत. आपण हे पुन्हा एकदा पाहूया. कसा वाटला व्हिडिओ? चांगला वाटला ना? आता आपण आणखी सराव करूया. तर स्थानिक किंमत यालाच इंग्लिशमध्ये आपण प्लेस व्हॅल्यू म्हणतो. तर स्थान, स्थान म्हणजे ठिकाण. दिलेली संख्या कोणत्या स्थानावर आहे त्या ठिकाणाची किंमत म्हणजे स्थानिक किंमत. स्थानिक किंमत स्थान, ठिकाण. दिलेली संख्या कोणत्या स्थानावर आहे त्या ठिकाणाची किंमत म्हणजे स्थानिक किंमत. समजलं ना विद्यार्थी मित्रांनो? स्थानिक किंमत म्हणजे काय? ठिकाण, स्थान. दिलेली संख्या ज्या स्थानावर असेल ना त्या ठिकाणाची किंमत म्हणजे स्थानिक किंमत. आता आपण काही उदाहरणे पाहू बरं. चला, आता मगाशीच आपण बरीचशी संख्या वाचल्या, त्याप्रमाणे आता वर्तुळात या काही तुम्हाला संख्या दिसत आहेत, आपण त्याचे वाचन करूया. पहिली संख्या आहे, वाचा बघू माझ्या बरोबर. ही जी पहिली संख्या आहे ही आहे अगदी बरोबर 39. मग 39 3 म्हणजे 3 दशक, 3 दशक 30, 3 दशक 30 आणि 9 एकक, 9ची किंमत ही 9च राहणार. 3 दशकामध्ये असतात 30. समजलं ना मुलांनो? आता पुढचं उदाहरण पाहूया. या शेजारचं बघा, वर्तुळामध्ये कोणती संख्या दिसत आहे? वाचा बघू. अगदी बरोबर 41.
4 म्हणजे 4 दशक 40, 4 दशक 40. आणि हा एक सुट्टा आहे म्हणून हा एक एकक 41. 4 दशक 40 आणि एक हा एकटाच, हा एकच आहे म्हणजे 41. चला पुढचं उदाहरण पाहूया. वाचा बघू, वर्तुळामध्ये संख्या कोणती आहे? अगदी बरोबर, 22. 2 दशक 20 आणि 2 एकक म्हणजे 2 सुटे. 2 दशक 20, 2 एकक म्हणजे 2. 20 आणि 2 22. समजलं ना सर्वांना? दशक एकक. हे 22 मधले हे 2 दशक आणि हे 2 एकक ही त्यांची स्थानिक किंमत, त्यांची जागा, ठिकाण, त्यांचं स्थान हे जर तुम्हाला कळालं ना तर तुम्हाला स्थानिक किंमत ही अचूक कळते. आणखी बघूया पुढे. चला लक्ष द्या हा सर्वजण. आता विचार करायचा आहे हा, आणि चित्रही नीट पाहायची आहेत. आता या वस्तू आहेत आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे दशक दांडे. वस्तूवरून आपण संख्या मोजूया आणि खाली वर्तुळात लिहूया. अगदी सोपं आहे. छान, आपण मोजूया हा पहिलं उदाहरण. चला इथे तर दिलेलंच आहे. किती दांडे आहेत हे? हा 1, हा 2 आणि हा 3. 3 दशक. आणि हे सुट्टे 1 2 3 4 म्हणजे 4 एकक. 3 दशक म्हणजे 30 आणि 4 सुट्टे म्हणजे 4च. हे 4 हे एकटेच असतात बरं, म्हणजे 3 दशक 30 आणि हे 4 झाले 34. 3 दशक 4 एकक. बघा लिहिले का नाही मी 34. आता पुढचं त्याच्या शेजारचं उदाहरण पाहूया हा. चला मोजूया दशक. 1 2 3 4 आणि 5. हे झाले 5 दशक. आणि त्यानंतर हे सुट्टे एकक 1 2 आणि 3, 3 एकक म्हणजे झाले 5 दशक 50 आणि हे 3 53.
समजलं ना बाळांना तुम्हाला? त्याच्या पुढचा उदाहरण पाहूया आपण. चला दशक मोजूया हा सुरुवातीला. 1, 2, 3, 4. 4 दशक झाले हे. एकक मोजूया हा. 1, 2, 3, 4, 5. एकक 5. 4 दशक म्हणजे 40 आणि 5 हे 5च सुटते. 4 दशक 5 45. बघा किती छान आपण सर्वांनी मिळून सोडवलीत नाही उदाहरणे. आता पुढची काही उदाहरणे पाहूया. चला आता खाली दिलेल्या संख्यातील प्रत्येक अंकांची स्थानिक किंमत लिहा बरं. तुम्ही वाचायचंय माझ्या बरोबर आणि तुम्ही सर्वजण लिहिणारही आहात हा. चला आता इथं मी तुम्हाला समजण्यासाठी लिहून ठेवलेलं आहे. पहिली संख्या आहे 22. 20 आणि 2 22. 20 आणि 2 22. या दोनची किंमत आहे 20. हा दशकाच्या घरात आहे म्हणून हा 20 आणि हा आहे एकक. एकक म्हणजे हा एकता म्हणून हे सुट्टे आहेत म्हणून 2. 20 आणि 2 22. आता पुढच्या घरातली संख्या आपण वाचन करणार आहोत आणि थोडासा तुम्ही विचार करायचा आहे की या 3ची किती किंमत आणि या 8ची किती किंमत येणार. आपण बऱ्याचदा मागे सुद्धा पाहिलंय की नाही. आता थोडासा विचार करा बघू. संख्या वाचा. कोणती संख्या आहे ही? वाचा संख्या. ही संख्या वाचा. अगदी बरोबर. ही संख्या आहे 38. 30 आणि 8 38. मग कसं लिहिणार आपण? इथे बघा लिहिलं होतं 22, 20 आणि 2 22. मग आता विचार करा, या 38 ची किंमत आपण या दोन गोलमध्ये वर्तुळामध्ये कशी लिहिणार आहोत? विचार करा हा. केला विचार? चला लिहूया. आता हे 3 म्हणजे 3 दशक, 3 दशक 30.
आणि हे एकक 8, हा एकटाच असतो एकक. 30 दशक 8 38. समजलं ना? चला पुढे वाचा ही संख्या, वाचा बघू. अगदी बरोबर, खूप छान. हा, तुम्ही मुले फार हुशार आहात. 41, मग हे 4 दशक म्हणजे 40 आणि हा 1 एकक 41. चला पुढे. अरे वा, खूप पटकन वाचलं. 60, 6ची किंमत आहे 60 आणि हा 0, 0 म्हणजे काहीच नाही, एककाच्या घरात येईल 0. 60 दशक 0 60. चला 9 दशक 5 एकक किती झाले हे? 95. अगदी बरोबर. 9ची किंमत आहे 90 आणि हा एक 5. 9 दशक 90 आणि 5 एकक. अगदी छान. चला आता आपण शेवटची उदाहरणे सोडवू. हा, वाचा. अगदी बरोबर. 39, 30 म्हणजे 3 दशक आणि 9 एकक 39. 4 दशक म्हणजे 40 आणि 2 42. जमतंय हा तुम्हालाही. अगदी छान. वाचली संख्या? अरे वा. 54, 5 दशक 50 आणि 4 एकक. अशी तुम्ही नंतरही उदाहरणे सोडवा हा. अगदी छान.